नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत 2025 जानेवारी महिन्यात येणाऱ्या संक्रांतीबद्दल. संक्रांतीसाठी पुण्यकाल कोणता आहे, संक्रांत केव्हा आहे, संक्रांतीचा चांगला टाइम कोणता आहे, संक्रांत कोणते फळ देणार आहे, त्याला पर्वकाळात आपल्याला कोणते दान द्यायचे आहेत, संक्रांतीची किंक्रांत कोणती कधी आहे, संक्रांतीमध्ये काय वर्ज्य करावे, कोणत्या वस्तू परिधान कराव्यात आणि कोणत्या वस्तू परिधान करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. 2025मध्ये संक्रांत ही मंगळवारी येणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2025 या दिवशी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे ते आपण बघूयात. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून संध्याकाळी 4:54 पर्यंत हा पुण्यकाल आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन संक्रांतीचा घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहे. संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यामध्ये आपल्याला संक्रांतीने ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला पिवळी साडी, पिवळा कोणतंच वस्त्र आपल्या अंगावर परिधान करायचे नाही. आपल्याला केशराचा टिळाही लावायचा नाही. जाईच्या फुलाचा गजराही लावायचा नाही. संक्रांतीने ज्या ज्या गोष्टी धारण केलेल्या आहेत, मोत्याची ज्वेलरीही गृहिणींनी धारण करू नये. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू 2025मध्ये महाग होणार आहेत. संक्रांती जेथून आली आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होणार आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात या गोष्टींचे दान केल्याने आपल्याला त्याचे चांगले लाभ होणार आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की त्याचे दान करावे ते आपण बघूयात. नवे भांडे दान करावेत, गाईला घास द्यावा, अन्न द्यावे, तिल पात्र दान करावे, गूळ दान करावा, तीळ दान करावे, सोने दान करावे, गाय, वस्त्र, घोडा अशा प्रकारची यथाशक्ती दाने जर आपण केलीत तर फार चांगले आहे. संक्रांतीचा करी दिन हा बुधवारी दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. आमच्याकडे संक्रांतीच्या करी दिनाच्या दिवशी मुलांवर लूट करतात. म्हणजे आपण संक्रांतीच्या दिवशी जे वाण केलेलं असते ते वाण घेऊन त्या वाणामध्ये चॉकलेट, बिस्किट, गोळ्या असे खाद्याचे मुलांचे सामान आणून मध्ये त्या वस्तू मिक्स करतात आणि आपल्या छोट्या मुलांना कोरे वस्त्र धारण करून त्यांना एका पाटावर बसून पाटासमोर छान रांगोळी काढून छोट्या बाळाला त्या पाटावर बसून छोटे छोटे मुलं बोलावून त्या बाळाच्या अंगावर ते वाण आणि ते खाण्याचे पदार्थ लुटले जातात. त्याला लूट असे म्हणतात. ही लूट करणे फार चांगले मानले जाते. लूट हा प्रकार कोणी 3 वेळेस करतं किंवा कोणी 5 वेळेस करतं, म्हणजे 3 वर्ष किंवा 5 वर्ष अशा प्रकारे करण्यात येतो. आपण बघूयात संक्रांतीमध्ये वर्ज्य काय करावे. तर संक्रांतीच्या दिवशी आपण दात घासू नये, दात घासणे टाळावे, कठोर बोलणे टाळावे, अपशब्दाने कोणाला बोलू नये, जोरात बोलू नये, रागावू नये, वृक्ष गवत तोडू नये असे म्हणतात. संक्रांतीच्या पर्व काळात गाई म्हशीची धार काढू नये. तर मैत्रिणींनो, अशी होती आपली संक्रांतीविषयक थोडीशी माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.